वाजले आठ मला बसायला दिला गाट आणि मी बघत बसले अरे आई काय रे जाईल मेऱ्या घंटा झाला आई आई करू राहिला अग एकच आवाज द्यायला माय कर कर्जळी अगदाचा काय म्हण नाही बोल शिलक लवकर अग मी म्हणत होतो मला दोनाची चार हात करायची काय भागा ना काय तो, तो अगे साऱ्या गावाचं म्हणणं आलं खबर दोन राहतो बाबा दोनाची चार करून घे नंतर पुरी भेटत नाही आता आपणच त्याचा माण पाहिजे ना या बाया एवढे आईनीचे झाले काही लोक लगे द्यावा ना मग बुरी पाहुणा द्या म्हणा गुतून अगं ते कसं पाहून देतील माय बापाचं काम येते माय बापाला करावं लागतं ते सगळं आता भाऊ जायना मग तो बापा पुढा मायापाशी काय मड पुरला येतो आवाल अग तू ताई तायरी एन गोष्ट आहे केळ घे केळ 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 खायचंय मला केळ दे भाऊ याला केळ पार केळा आणि बिलबिल झाला तरी बारा महिन्याचा केळाचा जोर जाय ना याचा जाईल मेला गेला बाई ते काट पा काय म्हणाल नाही तर घेण्या का बुक जीवता वाला मी तुम्हाला नंतर पाहते तू बोले चाट घ्या अगं मी म्हणत होतो खुसने जाने जहा वो, वो सब से हसी वो सबसे जवा सौंदर्य साबुन निर्मा खुश करो खुश रहो गुड नाईट अलाउड किंग मॅन्यू पोको पॅन्ट अच्छी निलाय मॅन्यू पोको पॅन्ट एक्स्ट्रा डॉट करता थोबाड बंद का घालू तुमच्या टीव्हीत काही आ, <laughs> चा दोन चार दिवस शिल्लक जागायची छदिसना वाटत तुमची आणि तू जरा सांग नाय कोणाच्या नादी लागला कोणती घोबड तुला कस काय ती म्हणून म्हणजे मला काय म्हणायचंय म्हणून अर्जुन येते पुढच्या दोन महिन्यात तो लग्न होईल हा आधी याच्या तेराव्याची बुंदीन मग तो आहे लग्नाची जामून तू जाय आता काय म्हणणार तो जाईल मेऱ्या लावली साऱ्या कावाची पड पड जाऊ नको दोन मिनिट थांब आय थांब ना आहे मला बी बुंदी खायची ताई लागणार काही नाही म्हणून मी डाऊनलोड शेअर चा